नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की जो विजय कांबळे असतो त्याने तो बॉम्ब हा डीजीवाला बनवून विनायकजवळ ठेवलेला असतो. तर सिंधूच्या सर्व काही लक्षात येते आणि तो बॉम्ब ही फुटण्याची वेळ तर आलेलीच असते. तर सिंधू त्याच वेळेस विनूजवळ पोहोचलेली असते आणि जोरात ती विनू असे ओरडते आणि तो बॉम्ब उचलते आणि खिडकीतून बाहेर फेकून देते. विनू तर खूपच घाबरलेला असतो आणि तो सिंधूला मिठी मारतो, कारण इतक्या दिवस सिंधूचा रागराग करणारा विनायक आज चक्क सिंधूच्या मिठीत आलेला असतो. तेव्हा सर्वजण खूप घाबरलेले असतात. तर राघव म्हणतो की विनू तू व्यवस्थित तर आहे ना? तर विनू हे सर्व झालेला प्रकार सर्वांसमोर राघवला सांगतो आणि सर्वजण सिंधूचे आभार मानत असतात की आज सिंधू तुझ्यामुळे आज विनायकचा जीव वाचला. त्यामुळे र- विनूसुद्धा हा सिंधूजवळ आलेला असतो. त्यानंतर राघव म्हणतो की पण हे कसे शक्य आहे, मी बाहेर तर सर्व सिक्युरिटी प्लॅनिंग केलं होतं, मग तो विजय माने आतमध्ये घुसलाच कसा? तेव्हा सिंधू सांगते की तो एक डीजीचा मालक बनून येथे आला होता आणि जाता वेळी त्याने माझ्या कपाळाला जी राख लावलेली असते त्या राखेवरून त्याने नंतर मला एक मेसेज पाठवला होता की बॉम्ब फुटण्याची वेळ आली आहे आणि तुझ्या कुटुंबाला एक खूप मोठा धोका आहे, मग तू वाचव की तुझ्या मुल मुलाला कसे वाचू शकते ते. तेव्हा माझ्या लक्षात आले की हे सर्व त्या विजय मानेने केलेले आहे. तेव्हा राघव तर खूप चवताळतो आणि त्या विजय मानेच्या घरी जाऊन त्याची चांगली धुलाई करत असतो. तर सिंधू आणि ऋषभसुद्धा तेथे जाऊन पोहोचतात. तर विजय मानेची जी बायको असते ती राघवची एक लेडीज कॉन्स्टेबल असते आणि तिलासुद्धा तो खूप त्रास देत असतो आणि त्याच्या त्रासाला ती कंटाळलेलीच असते. शेवटी तिलासुद्धा आपल्या नवऱ्याला धडा शिकवायचा असतो. राघव तर त्याची धुलाई करतोच, पण त्याची बायकोसुद्धा ही जयश्री माने त्याची चांगलीच धुलाई करत असते आणि राघवला म्हणत असते की तुम्ही सर मला याला अटक करण्याची अनुमती द्या. तेव्हा राघव तिला हो बोलतो. तर ती त्याची चांगली धुलाईसुद्धा करते आणि तुझ्या पापाचा घडा लवकरच भरला, कारण तू आपल्या बायकोलासुद्धा किती त्रास देत होता, त्यामुळे आता तू तर आमच्यापासून वाचू शकत नाही. तर तो विजय माने रागाने आपल्या बायकोकडे बघत असतो. त्यानंतर राघवसुद्धा त्याची गचंडी धरतो आणि आजपासून माझ्या कुटुंबाकडे वर डोळा करून जरी बघितले तर माझ्या इतके वाईट कोणी नसेल अशी धमकी राघव त्याला धमकावतो आणि शेवटी त्याला अटक केली जाते. त्यानंतर सिंधू आणि राघव घरी येतात. तर राजश्री हात जोडून सिंधूला म्हणते की सिंधू, खरंच आज तुझ्यामुळे विनायकवरील संकट वाचले. काकू तर चक्क सिंधूला मिठीच मारते. काकू रडतच म्हणते की विनायकला जर काही झाले असते तर मी जगले नसते, माझ्या जीवाचं काय झालं असतं ते माहीत नाही. आणि सिंधू खरंच मी तुझी खूप आभारी आहे, कारण तू माझा श्वास रोखण्यापासून तू वाचवला. सिंधू म्हणत असते की काकू माझं तसं काही नाही, एक आई आपल्या मुलासाठी जे करायचे ते करू शकते. तेव्हा त्यावेळी मधू टाळ्या वाजवतच येते आणि सिंधूला thank you बोलते.
तू तर विनायकचा जीव वाचवला, परंतु विनायकवर हे संकट तुझ्याचमुळे आले ना? त्या विजय मानेची दुश्मनी ही तुझ्याच बरोबर होती, म्हणूनच त्याने विनायकवर असा डाव रचला. काकू म्हणते की मधू तू ठिकाण्यावर तर आहे ना, काय बोलते तुझे तुला समजते का? मधू म्हणते की हो मी तर ठिकाण्यावर आहे, परंतु आणि मला वाटते तुमच्या डोळ्यावरील पट्टी तर निघलीच पाहिजे आणि तुम्ही सुद्धा ठिकाण्यावर आलं पाहिजे. तुमचा नातू आज मृत्यूच्या दारापर्यंत पोहोचला होता आणि तुम्ही हिला आई म्हणता. एक आई आपल्या मुलाला संकटापासून लांब ठेवत असते, त्यातून त्याची सुटका करत असते. हिला हिच्या जीवनामध्ये जे करायचे ते तू करू शकते, परंतु आज हिच्यामुळे माझा मुलगा संकटात होता, त्यामुळे मी हिचं काही सिंधू पुराण कौतुक करू शकत नाही. सिंधूला आत्ताच्या आत्ता या घरातून बाहेर जाण्यासाठी सांगा. आज तर माझा मुलगा मरता मरता वाचला, परंतु यापुढे जर त्याच्यावर कोणतेही संकट आले तर ते मी सहन करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही सिंधूला आत्ताच्या आत्ता या घरातून जायला लावा. मधूचा तर सर्वांना खूप राग येत असतो. तेव्हा राघव म्हणतो की मधू काय बोलते आणि तुझी ही वायफळ बडबड आहे, त्यामुळे तू करूच नको. मी सुद्धा एक पोलीसवाला आहे आणि माझ्यामुळे जर विनू आणि घरातील कुणावरही त्यांच्या जीवावर बेतू शकते, मग तू मला सुद्धा घरातून बाहेर काढशील का? सिंधूची यामध्ये काय चूक आहे ते सांग. संकट हे कुणाला सांगून येत नसते, पण संकटातून जो वाचवतो त्याला रक्षक म्हणतात आणि त्याबद्दल तू सिंधूला thank you बोलले पाहिजे, उलट तिचे आभार मानले पाहिजे. सिंधूने तिच्या जीवाची पर्वा न करता विनूची जीव वाचवला, त्यामुळे तू सिंधूला घराबाहेर काढण्याचा विचारसुद्धा करू नको आणि मी तुला हे करून सुद्धा देणार नाही. तर काकू हे ऐकून खूपच खुश होते. तेव्हा ऋतुजा म्हणते की हे सर्व ठीक आहे, परंतु सिंधू राहणार कुठे? तेव्हा राघव म्हणतो की आपल्यासोबत रत्नपारखी कुटुंबात. काकूच्या तर अगदी मनासारखे होते. तर सिंधू म्हणते की राघव तुम्ही हे काय बोलता? राघव म्हणतो की सिंधू मी सर्व काही व्यवस्थित सांगतो. माझी मुलगी आता मला सोडून राहू शकत नाही, ती आपल्या वडिलांसोबत ती या घरामध्येच राहणार. तेव्हा मधू म्हणते की काय काय म्हटलात, मी आणि सिंधू एका रूममध्ये राहणार का? तेव्हा राघव म्हणतो की नाही मधू, सावी आणि विनो विनायक आपल्या बाबांसोबत राहणार आणि ज्यांना आमच्याबरोबर राहायचे ते राहू शकतात, ज्यांना नाही राहायचे त्यांनी जाऊ शकता. मधू म्हणते की नाही, असे होऊ शकत नाही. तेव्हा राघव म्हणतो की आज काय झाले आणि मी माझ्या मुलांना माझ्यापासून दूर नाही ठेवू शकत. तेव्हा सिंधू म्हणते की जो म जे मधू सांगते ते योग्य वाटते, त्यामुळे मी या घरामध्ये नाही राहू शकत. तर काकू म्हणते की कोणी विनायकला विचारा की यावर त्याचा काय निर्णय आहे. तेव्हा विनायक सांगतो की माझं असं म्हणणं आहे की डॉक्टर आंटी आपल्यासोबत या घरामध्येच कायम राहावी. तर ते ऐकून सर्वांना तर आनंद होतो आणि मधू.
पायाखालची जमीन हादरते. विनू म्हणतो की डॉक्टर काकू तुम्ही आमच्यासोबत राहता का? तर सिंधूच्या डोळ्यात पाणी येते आणि हा बाळा मी तुमच्यासोबत येथेच कायम राहील असे प्रेमाने ती विनायकला बोलते. विनायक सावी तर खूपच खुश होतात आणि सिंधूच्या हाताला धरून आतमध्ये तिला घेऊन येतात. त्यानंतर सर्वजण खूप छान असे एकमेकांबरोबर चहा घेत असतात. मधूचा मात्र चेहरा हा खूप रडवल्यासारखा होत असतो आणि ती खूप रडत असते. तिच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. विनायक आणि सावी एकमेकांसोबत खेळत असतात. तर काकू म्हणते की बघितलेस का, इतकं सण वगैरे सर्व काही साजरा केला परंतु विनायक आणि सावी यांचं खेळण्यावाचून मनच भरलेलं नाही. तेवढ्यात विनायक आणि सावी हे काकू आणि राघवजवळ धावत येतात. तर सावी सिंधूला विचारते की आई आज मी विनूदादासोबत त्याच्या बेडरूममध्ये झोपू शकते का? तर काकू म्हणते की मला तर असे वाटते की आज सिंधूने सुद्धा तुमच्या सर्वांसोबतच झोपावे म्हणजे तुमच्या बेडरूममध्ये. तर मधूला तर धक्काच बसतो. काकू सिंधूला विचारते की सिंधू तू तर खुश आहे ना विनायकच्या रूममध्ये झोपण्यासाठी? सिंधू म्हणते की हो, मला काही प्रॉब्लेम नाही, मी मुलांसोबत झोपू शकते. तर मधू म्हणते की मला प्रॉब्लेम आहे, मी माझ्या मुलाला सिंधूसोबत झोपून देणार नाही. आणि राघवकडे बघत राघव आणि इतर कोणीही कुठे झोपू शकता, मला काही प्रॉब्लेम नाही, पण माझा मुलगा माझ्याच रूममध्ये झोपला पाहिजे. त्यानंतर सिंधू आणि सावी आपल्या रूममध्ये असतात. तर विनायक हा सावीला नाईट ड्रेस देण्यासाठी जातो आणि राघवसुद्धा सिंधूला भेटण्यासाठी मधूबरोबर काहीतरी नाटक करून तो तिकडे निघून जात असतो. तर मधू म्हणते की तुला नेमकं सिंधूकडे जायचे हे मी तुझे नाटक ओळखलेले आहे काल, कारण काल ज्या रंगपंचमीचा सण होता त्यामध्ये जो नशेमध्ये तू सिंधूवरील प्रेम व्यक्त केले ते तर मला समजले, त्या बाबतीत तर तू माझ्यापासून ते लपू शकत नाही. राघव मधूचे काही ऐकत नाही आणि सिंधूच्या विनायकच्या सावीच्या रूममध्ये निघून येतो आणि सिंधू, सावी, राघव आणि विनू हे एकमेकांसोबत मस्त असे रोमॅन्टिक होऊन डान्स करू लागतात. तर मधू येते आणि मधू ही राघव आणि विनायकला म्हणत असते की तुम्हाला दोघांना आपल्या रूममध्ये येण्यासाठी मी केव्हाची वेट करते. आणि त्याच वेळेस राघव आणि सिंधू एकमेकांच्या अगदी जवळ आलेले असतात आणि सिंधूचा धक्का राघवला लागलेला असतो आणि तेवढ्यात मधू आलेली असते आणि मधू त्या दोघांना एकत्र पाहून तिचा आणखीनच जळफळाट होतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार आणि राघव सिंधूच्या हाताला धरून सिंधूला घरामध्ये कसा प्रवेश करणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.